राम राम मंडळी, पुन्हा एकदा तुमचं नवीन आपल्या या व्हिडिओ स्वागत आहे. नुकताच सुरू झालेला नवीन मालिका म्हणजे तुझ्यासाठी तुझ्या संग मालिकेचा दुसरा भाग आज प्रदर्शित झाला आणि मालिकेच्या आजच्या भागातच आपल्याला पाहायला मिळतं की वैदही बसमधून खाली उतरते आणि ती त्या सर्व कार्यकर्त्यांना ओरडायला सुरुवात करते. पण तेजा त्याची गाडी घेऊन पुढे गेलेला असतो. तेजाने त्या सरांच्या सनसनीत कानाखाली मारलेली असते. वैदही जेव्हा खाली उतरते तेव्हा तिचा स्कार्फ तेजाच्या चेहऱ्यावर उडत जातो. तो तो स्कार्फ हटवतो सुद्धा. वैदही जोरात त्याला आवाज देते आणि थांबविण्याचा प्रयत्न करते, पण तेजाला काही ऐकायला येत नसतो. तो तसाच पुढे निघून जातो. आता इथेच हा सीन थांबतो आणि वैदही तडक घरी पोहोचलेली असते. वैदेही अचानक कसलाही निरोप न देता घरी आलेली आहे हे पाहून तिच्या आईला जरा धक्काच बसलेला असतो. ती असंख्य प्रश्न विचारू लागते, पण वैदेहीचं डोकं भनभनत असतं झालेला सगळा प्रसंग आठवून. समोरच ताई येते. ताई सुद्धा वैदेहीला विचारत असते की अगं तू अचानक इथे घरी कशी काय आलेली आहे? त्यावरती वैदेही म्हणते, मी घरी आलेली आहे, माझी तब्येत वगैरे कोणी काहीच विचारत नाहीये. उलट मी का आलेली आहे याचे असंख्य प्रश्नच मला विचारले जातात. आपल्या गावामध्ये कबड्डीची स्पर्धा होणार आहे, त्याच्यात स्पर्धेत भाग घेण्याकरता मी इथे आलेली आहे. हे उत्तर ऐकताच माया लेकींना चांगलाच धक्का बसतो. त्यातच वैदेहीची ताई आईला विचारू लागते की आई, हिने पप्पांना तरी ही गोष्ट कानावर घातली आहे की नाही? आई वैदेहीला प्रश्न करते, त्यावर वैदेही म्हणते नाही, अजून त्यांना सांगायचं बाकी आहे. हे ऐकून वैदेहीच्या आईच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. आई वैदेहीला वारंवार प्रश्न विचारू लागते की तुझं डोकं एवढं का फिरलेलं आहे, तुझी एवढी चिडचिड का होत आहे? तेव्हा मात्र वैदेही घडला सगळा प्रकार आईला सांगू लागते की कशा पद्धतीने आम्ही गावात येत होतो, परंतु गावात येत असताना गावाचा रस्ता दिसत नव्हता, तेव्हा मी फ्लेक्स बाजूला ठेवला आणि त्याच्यावरूनच एवढा सगळा प्रकार घडलेला आहे. वैदेहीने घडलेला सगळा प्रकार सांगितल्यानंतर आई आणि ताई दोघींना धक्काच बसतो. वैदेहीच्या तोंडून त्या तेजाचं नाव ऐकल्यानंतर तर मग मात्र ताई सांगू लागते की तू तेज प्रताप याच्याविषयी बोलत आहे का? अगं गावच्या करत्या धरत्या माई साहेबांनी त्यांचा एकुलता एक मुलगा तो म्हणजे तेजप्रकाश. हे ऐकूनच वैदेही हसू लागते आणि म्हणते, कसला आलाय हा तेजप्रकाश, कसला आलाय तो पुढारी, तो तर गावगुंड आहे. असे म्हणताच आई तिला समजावते आपल्याला त्या मार्गे जायचंच नाही. इकडे तेजा आणि त्याची सगळी गँग एकच जल्लोष साजरा करत असते, कारण त्यांनी ठरवलेलं काम पूर्ण झालेलं असतं. इकडे वैदेही जेवण संपविते आणि आईला विचारत असते की तो तेजाविषयी तू जे काही मला सांगितले ते मला सगळं कळलेलं आहे, या गावामध्ये त्याचाच दबदबा आहे, पण काहीही म्हण तो गुंडच आहे. आता एकीकडे सगळेजण जल्लोष साजरा करत असतानाच तेजाच्या पुढाऱ्यांपैकी एक कार्यकर्ता गुलाल उधळतो आणि तो गुलालाचा रंग तेजाच्या चेहऱ्यावर जाऊन लागतो, थोडा डोळ्यातही जातो. तसा तेजाला या गुलालाचा काहीतरी ट्रॉमा असतो. तसा त्याला एकदमच चक्कर यावी लागते. तो एका साईडला जाऊन उभे राहतो आणि एंट्री होते आपल्या या माईसाहेबांची. माईसाहेब तेथे आलेले आहेत हे पाहून सगळेजण शांत होतात. तेजा सांगू लागतो की आपल्या या कार्यकर्त्याने माझ्यावर गुलाल उधळलेला आहे. ही गोष्ट काही केल्यास माईसाहेबांना समजता कामा नये. माईसाहेबांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं की दिलेलं काम पूर्ण चोखरित्या झालेलं आहे. त्या डोळे पुसू लागतात. इकडे वैदेहीच्या घरचा प्रसंग दिसता वैदेहीचे पप्पा घरी आलेले असतात. अचानक वैदेहीला समोर पाहून ही इथे कशी काय असा प्रश्न विचारू लागतात. ते त्यांच्या तोंडून वैदेहीचं नाव सुद्धा घेत नाही. आता मात्र आई गोंधळते. वैदेही खरं काय ते सांगायला जाणार की कबड्डी स्पर्धा, पण आई विषय बदलते, कब्बशी दे असे म्हणत तिला जायला सांगते. पण पप्पा हुशार, विषय तिथेच न बदलता विचारू लागतात की ही ते कशाला आलेली आहे. यावरती आई आता उत्तर देते की ही ते वैदेहीच्या बहिणीलाच स्थळ पाहायला येणार आहे, त्याकरताच मी हिला बोलावून घेतलेलं आहे. हे ऐकून वैदेहीचे बाबा तेथून निघून जातात. इकडे तेजा माईसाहेबांना भेटायला आलेला नाही हे पाहत माईसाहेबांना देखील कळतं की तिथे जमिनीवर गुलाल पडलेला आहे आणि तो गुलालच तेजाला लागलेला आहे, म्हणून तेजा इथपर्यंत आलेला नाही. ते तेजाची विचारपूस करतात, कुणी गुलाल उधळला हेही विचारू लागतात, पण तेजा बाजू सावरून घेतो. तो सगळ्या कार्यकर्त्यांना समोर घेत आई साहेबांना सांगू लागतो, तुम्ही दिलेले काम आम्ही चोख बजावलेलं आहे. तुम्ही सभेसाठी बाहेरगावी गेलेला होता तेव्हा आम्ही इथे तुमचे 100 फ्लेक्स लावलेले आहेत. हे ऐकून सगळेजण खुश होतात. आई साहेबांच्या चेहऱ्यावरही हसू आलेलं असतं. तेजा स्वतःच्या केलेल्या कामाचं कौतुक भरभरून सांगत असतो. सगळेजण एकच तेजाकडे पाहत असतात. इकडे आई वैदेहीच्या बाबांना प्रश्न करू लागते, अहो आपली पोर 3 वर्षानंतर घरी आलेली आहे, साधं तुम्ही तिला कशी आहे हे सुद्धा विचारलं नाही. त्यावरती बाबा भडकतात आणि म्हणतात, धडधाकट तर डोळ्यासमोर दिसतेय, मग वेगळं काय विचारायचं आहे? आणि तिच्या नावासमोर मी माझं नाव लावायला देतोय ना, मग अजून काय पाहिजे? बाकी काही विषय बोलूच देत नाही. आईला पुढे विषय वाढवताच येत नाही. तर इकडे माई साहेब सगळ्यांची विचारपूस करत ते त्यांच्या खोलीत जायला निघणार, तेवढ्यातच तेजा त्यांना थांबवितो आणि त्याचा मित्र त्याला मुलगा झालेला असतो ही बातमी माईसाहेबांच्या कानावर घालतो. तेव्हा माईसाहेब त्या जोडप्याला आशीर्वाद देतात, बाळाला आशीर्वाद देतात आणि त्याचं नाव प्रताप असं ठेवतात. तर इकडे वैदेहीच्या कॉलेजमधली तिची मैत्रीण तिला फोन करून सांगू लागते की सरांनी तुझ्याकरता मेसेज दिलेला आहे की हे प्रकरण वाढवायचं नाही, जे काही झाले ते तिथेच विसरायचं. पण वैदेही काही केल्या ऐकत नाही. तर इकडे माईसाहेब तेजाला सांगू लागतात, तुझ्या नावावरती त्या मुलाचं नामकरण मी केलेलं आहे, तुझ्यासारखा तू एकमेवच, परंतु या मुलाचा मायबाप मात्र तूच, तुलाच याला घडवायचं आहे असे म्हणत ते तेजालाही ही गोष्ट सांगतात. तसे त्याच्या मित्रालाही सांगतात की हे गोष्ट विसरून चालायचे नाही की तेज प्रताप सारखा तेजच, पण या प्रताप मुलाचा मायबाप हा तेजाच असणार आहे. माईसाहेब एक वेगळ्या नजरेनेच त्या मुलाकडे पाहत असतात आणि आशीर्वाद देत तेथून निघून जातात. इकडे वैदही तिच्या मैत्रिणीला सांगत असते की हे प्रकरण आता संपलेलं नाही, तर आता सुरू झालेलं आहे. तिची मैत्रीण तिला समजवते, सरांनी याच्या पुढे काही एक करायचं नाही सांगितले, पण वैदही काही केल्या ऐकत नाही. तर उद्याच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असं दिसते की वैदही शेवटी तेजा त्याच्या सर्व कार्यकर्त्यांना जाऊन भिडतेच. तेजाच्या समोर एक वेगळीच वैदही त्याला पाहायला मिळते. तेजा आणि वैदहीची उद्या पहिलीच नजर भेट होणार आहे आणि तेजा पहिल्याच नजरेत इथे स्वतःच हृदय हरवून बसणार आहे. कारण वैदही ज्या पद्धतीने त्या सगळ्या कार्यकर्त्यांना भिडते आणि एक एक करत त्यांना मारून हाणून पाडते, तेव्हाच तेजा तिच्याकडे पाहतच राहतो आणि आता हे हृदय फक्त हिच्यासाठीच धडकणार असे बोलू लागतो. आता उद्या वैदही तेजा कसे एकमेकांच्या समोरासमोर येतील पाहणे ते इंटरेस्टिंग ठरणारे आहे. तरीही तुम्हाला वैदही आणि तेजा ही जोडी आवडली आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या मालिका रिपोर्ट या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.